आठवणीन नाही.
काय?
तांदूळ आठवणीन नाही.
हा, नेतो.
हा, पोरांना खायला होती.
शब्द मिळू दे थांबना, थांबना श्वास हा.
नाही. आणि एवढं काय झालं, मग शेवटच्या टोकाची भूमिका नाही कधी घ्यायची. जीव गेला तरी शेवटची भूमिका कधी घ्यायची नाही. कुठली स्टेप उचलायची नाही, लक्षात ठेवायची कुठली. प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, लक्षात ठेवायचा. कुठल्या गोष्टीला पर्याय नाही अशी जगात एकही गोष्ट नाही.
So hello guys, welcome back to our new vlog. कसे आहेत सगळे? टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना गुड मॉर्निंग. सो जसं की तुम्हाला माहिती आहे, मी गावाला आहे आणि आज आमचा शेवटचा दिवस आहे. सो आम्ही आता निघणार आहे. सो आता वाजले सकाळचे 7 आणि गावाकडची पहाट झाली आहे. आम्ही झोपलो होतो टेरेसवर इथेच टेंट लावून, कारण की सध्या गरमीचा मोसम आहे. गरमी जरा गावाकडे थोडी जास्तच आहे. सो रात्रीची लाईट वगैरे कधी कधी जाते. सो म्हणून मी टेरेसवर झोपायला आलो होतो आज. सो आज आम्ही निघतोय मुंबईला जायला. मुंबईत जे आम्ही आंबे आणलेत काल परवा, ते सगळे द्यायची सासरवडीत आंबे. आणि तिथून मग आमच्या एका काकांची घरभरणी आहे, सावंत काकांची. सो त्या घरभरणीला पण जायचं आहे शनिवारी आणि तिथून मग पुण्याला जायचं आहे, असा प्लॅन आहे. बघूया तो वर्कआउट होतो आहे की नाही तो माहीत नाही. सो होप सो होईल. सो चलो, आता आम्हाला तयारी करायची आहे, बॅग वगैरे भरायचे आहेत आणि बॅग भरून मग नेऊया. सो ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे कोणी चॅनलला नवीन बघतात त्यांनी पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. आणि आमच्या टेरेसवरून जो व्ह्यू आहे, पूर्ण सह्याद्रीची पर्वतरांगा, ती तुम्हाला मी दाखवतो. सो चलो, let's go. So जे आंबे बघा, आमच्या आंब्याला एकाच फांदीला लागलेत, एकदम भरभरून लागलेत, पानापेक्षा जास्त आंबेच दिसत आहेत. सो ही सगळी सह्याद्री पर्वतरांग आहे तिन्ही बाजूने आणि सनराईज बघा कसला समोर झाला. आणि हा आपला टेंट होता इकडे, एकदम क्लासिक व्ह्यू. सो गाईज, आज 1 मे महाराष्ट्र दिनानिमित्त आमच्या मराठी शाळेची रॅली निघाली बघा. कोकम पिकली नाही ते, नेमकी नेमकी दोन दोन पिकतायत. तिला भरणी टाकायला पाहिजे कोकमेला झाला, म्हणजे पुढच्या वर्षी चांगली आले. यंदा भरून एकदम फुल, पण ते पिकत नाही हवी तशी. हे काय फांदीला भरपूर आले कोकम. सगळे जे आमचे कोकम बघा कसले आले ते, हे बघा सगळे कोकमच कोकम भरपूर आले यंदा. फर्स्ट टाइम एवढी भरून आली.
हे घ्या, फुल कोकम आले पण ते पिकत नाही. एक पिकलाय बघा, हा बघा. हा
धर.
काय वडे स्पेशल, जाता जाता वडे.
हे बाईंचं भांड आहे ना, त्यांनी मागितले ते. हो, तेच आता आणला बरं.
वडे कमी फुगलेत.
काय मग वडे कसे झालेत?
मस्त, एक नंबर लागताय. मग मग
पहिला खा, नंतर बोल.
सुकी चटणी पाहिजे रे जरा.
केलेली आहे.
मॅडम मला सुकी चटणी द्या.
ओ वहिनी,
जा जा जा, घेऊन जा.
वहिनी, ओ वहिनी, तुमची आहो सुकी चटणी मागतायत.
देतो थांब.
द्या लवकर.
काय आहे ना खाल्ला कोणतरी.
काय
हे बस झाली आता पातळ.
द्या लवकर.
ती चटणी होती ना, कशात ठेवली? देतो. आणि होतील तसे दोन दोन दे.
टँग टँग टँग.
काय सुंदर सुंदर वडे, सुंदर वडे.
हे घे. तिकडे पण
थोडेसे दे बस.
ए देऊन टाक पटपट, इथे मजा नाही ना.
गरम गरम बाबा.
ह्याला बोलते ते काय
हे वडे बारके झाले.
हा मोठा झाला वडा. हा
जेवायचं नाही म्हणते आता
टाकले ना ह्याची काय काय कुड्याची भाजी टाकली ना शिजत.
मम्मी.
सुकट टाकू.
दुपारला कुड्याची भाजी. हा
सुकट टाकून करा.
कोण जाणार आहे, कसं जाणार, बसणं हे करणं. हा ठीक आहे, तेवढा पुरता राहिला, तेवढा पुरता आईला सोडून दिला विषय, परत आपण कसं एकटं राहील असं या गोष्टी का पाहिजे. आम्ही बडबडतो, आम्ही दुसऱ्या मिनिटात आमच्याकडे काय मनात काय नसतो, ते मनात आम्ही ठेवत नाही. आणि एवढं काय झालं मग शेवटच्या टोकाची भूमिका नाही कधी घ्यायची. जीव गेला तरी शेवटची भूमिका कधी घ्यायची नाही. कुठली स्टेप उचलायची नाही, लक्षात ठेवायची गोष्टी. प्रत्येक गोष्टीला पर्याय असतो, लक्षात ठेवायचा. कुठल्या गोष्टीला पर्याय नाही अशी जगात एकही गोष्ट नाही. हे आपला नवरा बोला सकाळी मग जेवण बोलायचं नाही, फुगायचा बसायचं नाही, ते आपल्याच करायला नाही. तुमचा संसार तुम्ही करायचा आहे. मला एवढीच अपेक्षा आहे, सगळा कार्यक्रम सगळं व्यवस्थित झाला, पण तुमचा संसार सुखी व्हायला पाहिजे.
तुम्ही दोघं दोघं व्यवस्थित राहा.
आणि ते सुखी करायचं काम तुमच्या हातात आहे, आमच्या हातात नाही. आमची जबाबदारी सर्व संपली. लक्षात आलं काय?
हा तिकडच ठेवतो.
अरे लागेल कंबर.
उचल.
जामीनदारांचे पासपोर्ट जामीनदारी दिली.
अरे काय?
आई वडू नको फार माणसं.
खोडं मोडं करून ठेवली आई म्हणून.
तो गाईज फायनली आता आपली निघायची वेळ आली आहे आणि आम्ही आता निघतोय. काय असू दे, या इकडे घ्या. सो आता आम्ही निघतोय मुंबईला जायला. सो इथून आता आपण पनवेलला जाणार आहे. आधी भाण्यात जाणार आहे, ब्लॉग अपलोड करणार आहे. दोन तीन दिवसाची शेड्यूल करून ठेवणार आहे, कारण की पनवेलला हे नेटवर्क पण नाही स्ट्रॉंग आणि वायफाय पण नाही. सो त्याच्यामुळे 4K video upload होत नाही, प्रॉब्लेम येतो. सो व्हिडिओ अपलोड करून मग आपण पुढे पनवेलला निघणार आहे. हे काय घेतलं? ही कसली बाटली आहे? दारूची?
पाच.
तुपाची आहे काय? गावठी तूप.
हा,
तुम्हाला पाय ठेवायला जागा कुठं होणार? सगळी गाडी पॅक झाली आहे.
मागे टाकू काही?
हां हां, टाक तो लोड मागं, इथे टाक, याच्यावर टाक, असं टाक माझ्या बॅगवर.
हलकीच आहे तशी. अजून तांदूळ पण आहेत.
हां असू दे, ती नंतर बघूया तिकडे गेल्यावर. हा
पिशवीत
तांदूळ आठवणीन नाही,
हम्म?
काय?
तांदूळच्या आठवणीन नाही.
हा नेतो.
हा, पोरांना खायला होती.
ठेवू का इथं?
काय ठेवा, पॅक झाकण लावलंय ना?
पाण्याची आहे का?
नाही. चले जाऊ काय?
जाऊ काय येऊ का?
गेलो.
हो हो. विसरली का?
काहीच आपले ब्लॉग अपलोड करून झालेत आणि आता आम्ही निघतोय पनवेलच्या दिशेने. थेट CNG भरायची आहे. CNG संपत आले. सो CNG भरून आम्ही थेट निघणार आहे पनवेलला नॉनस्टॉप. गाडीत नुसता आंब्यांचा वास सुटलाय. माझा गॉगल द्या, फ्रेशनरची गरजच नाही. CNG भरूया आणि नॉनस्टॉप जाऊया. पण थोडीशी भूक लागली, नाश्ता करायची गरज आहे. हॅपी ढाब्यावरचा वडापाव खाऊया काय?
हा, खाल्लं नाही आपण. आधी
काय खाणार आहे तुम्ही, वडापाव की वडापाव? मला पण वडापाव खायचा. काहीच आता आम्ही थांबलोय वडापाव खायला. आपले कोणतं हॉटेल आहे?
सेंटर कुठलं?
हॅपी ढाबा, हॅपी पंजाबी ढाब्याच्या इथे वडापाव खायला थांबलो. इथे वडापाव खूप छान मिळतो. मी खाल्ला होता आधी एक दोन वेळा. सो इथून आता नाश्ता करून आम्ही पनवेलला निघणार. आपला मस्तपैकी गरमागरम वडापाव आलाय.
गरम आहे.
मग काय थंड पाहिजे तुला? वरती काठाला कुठे
काटालाच गरम आहे. चटक चटके सगळं खायचं पण गरम.
काय घेतलं बाय पुढे?
चॉकलेट बघ.
सो गाईज, वडापाव खाऊन झालाय आता. आता आले सुस्ती. सो आता झोपायची इच्छा आहे.
नाही, चॉकलेट घ्या, झोपू नका.
तुम्हाला काय आता माहेरात जायचंय, ओढ लागली आहे तुम्हाला, मला कंटाळा आलाय. सो चलो let's go. कंटाळा येऊन काय फायदा नाही, पुढे काय बोलू शकत नाही ना आपण, आता जाणंच गरजेचं आहे. सो चलो. मॅडम 20 रुपये द्या सुट्टे, 20 रुपये. एवढे बंडल पैशांचे घेऊन जाता होय कुठे? 20 रुपये द्या, नाही तर 50 द्या. 50 द्या. एक नोट द्या मला यातली. भेटतील का? 20 आहेत का? ठोकळा काढला कुठून तरी. शब्द मिळू दे थांबना, थांबना, श्वास हा थांबना, सावरू दे थांबना, थांबना. वा, एक नंबर एनर्जी ड्रिंक. सो गाईज, मला अशी थोडीशी झोप आल्यासारखी वाटत होती, पेंग आल्यासारखं. सो मी घेतली आता Sting because it's contain caffeine. So caffeine आपल्या CNS सिस्टीमला थोडासा असा ॲक्टिव्ह करतो. सो झोप उडते म्हणून ही स्टिंग घेतली. एकच बाटली घ्यायची, सो ती बेस्ट असते. नाही दोन घेतल्या तर हानिकारक असते, है ना? तुम्हाला पाहिजे थोडं एक गोट? हो घ्या. हो हो, तुम्हाला चाय बी चाय. सो काही सालाबाद प्रमाणे आपल्या माणगावमध्ये येऊन आता ट्रॅफिक लागलेली आहे फुल जोरात. <laughs> आयला इथे नेहमीचीच ट्रॅफिक आहे. आज तर महाराष्ट्र दिन आहे, सो किती खूप ट्रॅफिक असणार आहे आपल्याला. हाय बाय करतायत.
काय आणलं बाय? काय आणलं?
बिस्किट.
बिस्किट फक्त? काय डाएट चिडवा चिडवा म्हणते, चिवडा, डाएट चिवडा.
न्यूट्री चॉईस हा.
न्यूट्रलिस बर. सो गाईज, आम्हाला ट्रॅफिक एवढी लागली भयानक. मानगावमध्ये एक तास गेला आणि त्याच्यानंतर पुढे इंदापूरला आलो, इंदापूरला परत एक तास गेला.
इंदापूर.
मग फायनली ट्रॅफिक संपली आणि आत्ता वाजले 9:15. आम्ही 5 वाजता निघालो आहे आणि पनवेलपर्यंत पोचायला, रसायनीपर्यंत पोचायला अजून अर्धा तास बाकी आहे. आम्हाला इथे 9:15 वाजले, सो 10 वाजतील घरी पोचेपर्यंत. सो चलो let's go. ट्रॅफिकने वाट लावली आहे, बोर केलं आहे सगळं, पण ठीक आहे चलो. कशी नाचे राणी, कशी नाचे राणी,
कधी गेली?
रसायना.
कधी गेली लाईट?
हो, आताच गेली का?
लाईट
नाही, आज बघत होतो मी.
ती नाही घ्यायची.
इकडे दाखव जरा.
मग काढायचं आहे का? हा ठेवला नाही गावाला?
नाही, कशाला, त्यातलीच दिलेत काढून.
हा, कुठले दिले काढून?
त्या आम्हाला दिलेली त्यातलीच दिली.
कशाला देतले ते? हा द्यायचा ना.
हा पहिला खोलून ठेवायला लागेल, उलटा पलटा झालाय तो. त्यातली बॅग काढायची का इकडली काय?
नाही, तुमची घ्यायची.
माझी घेतो, बाकी काय नाही. ही बॅग ठेवू परत.
हा.